मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इरावती ही ध्यान लावून बसलेली असते आणि इरावती आता तिच्या बेडरूममध्ये ध्यान लावून आता काय करायचं, कोणता डाव आखायचा असा प्लान करत हातवारे करत आता विचार करत असताना तेवढ्यात मालविका तिथे येते आणि मालविकाने आता इरावतीसाठी दूध आणि पोहे आणलेले असतात. मालविका आता इरावतीला म्हणते की मॅम, तुमच्यासाठी पोहे आणले. तर हाताने खुणावत आता इरावती मालविकाला दरवाजा बंद करावयास सांगते आणि त्यानंतर आता इरावती मालविकाला म्हणते की हे बघ, घरात दिवाळीचं फराळ बनवलं आहे आणि सगळं काही व्यवस्थित पदार्थसुद्धा बनवले, तेव्हा तू एक काम कर. आता इरावती म्हणते की हे बघ मालविका, दिवाळी सुरू झाली आणि दिवाळीसाठी आता जनरली घरामध्ये कंदील लागणार आहे आणि दरवर्षी अक्षय आमच्या सगळ्यांच्या पसंतीचा कंदील दिवाळीसाठी घरी घेऊन येतोय, पण यावेळी अक्षयसोबत तू जायचंस. तर मालविका खूप खुश होते. तेव्हा मालविका म्हणते की पण मी अक्षयसोबत कशी जाणार? तेव्हा इरावती म्हणते की ऑलरेडी तू मार्केटमध्ये जायचं आणि तू जिकडे जाशील तिकडेच मी अक्षयला पाठवणार. तेव्हा मालविका खुश होते. तर इकडे दरवाजाला कान देऊन पंकज काका आणि मंगला मावशी इरावतीचे ते सगळे बोलणे ऐकतात. मालविका म्हणते की यावेळेस तू अक्षयसोबत तुझ्या आवडीचा कंदील घेऊन यायचा, कळलं का? मालविका म्हणते की अगोदर तू मार्केटमध्ये जायचंस आणि त्यानंतर अक्षय तिकडे येईल आणि मी जिथे सांगेल ना तिकडेच अक्षय येईल आणि तू सुद्धा तिथेच राहायचं. तेव्हा मालविका आता जाम खुश झालेली असते आणि त्यांचा सगळा डाव आता इकडे पंकज काका आणि मंगला मावशीने ऐकलेला असतो. आता विचार करत मालविका म्हणते की पण त्या पंकज काका आणि मावशीने जर काही घोळ घातला तर काय करायचं? तेव्हा इरावती म्हणते की त्याची काळजी तू करू नकोस, त्यांनी घोळ घातला तर घालू दे ना, पण त्या अगोदर तू जिकडे त्या मार्केटमध्ये अक्षय जाणार आहे तिकडे जाऊन तर बस. इरावती म्हणते की जर त्या दोघांना कळलं की तुझ्या आवडीचा कंदील अक्षयने घरात घेऊन आला तर ते तुला अडवण्याचा नक्की प्रयत्न करतील आणि त्यासाठी ते रमा आणि अक्षयला एकत्र पाठवण्याचा प्रयत्न देखील करतील, पण तसं होऊ नये म्हणून मी तुला ऑलरेडी अगोदरच तिकडे पाठवते. मालविकाला आता सगळा प्लान समजलेला असतो आणि मालविका खुश होते आणि खुश होऊन मालविका आता बाहेर निघून जाऊ लागते. तर त्याच वेळेस पंकज काका आणि मावशी दरवाजापाशी असतात. तर पटकन आता दरवाजापासून आड बाजूला भिंतीच्या दोघीही लपून बसतात. तर मालविका तेथून निघून जाते आणि मावशी आता पंकज काकाला मालविका गेल्यानंतर म्हणते, बघितलं का ही लेडी किती आगाऊ आहे. पंकज म्हणतो की तू तिची काळजी करू नकोस, मी ना तिचेसुद्धा एकदम उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. तेव्हा मावशी म्हणते की काय करणार आहे तू? तर पंकज म्हणतो बघ आता मी काय करतो ते. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये असताना पटकन रमा आता आंघोळ करून येते. रमाचे केस आता ओले असतात आणि त्या केसामधले ते पाणी आता रमा पटकन अक्षयच्या जवळ येऊन तिचे केस आता अक्षयच्या तोंडावर शिंपडते आणि पटकन बाजूला जाते.
अक्षय रमाकडे बघतो आणि अक्षय म्हणतो की ए काय करतेस तू हे? तेव्हा रमा पटकन म्हणते की काय झालं? तो की केसातलं पाणी तू माझ्या तोंडावर उडवलं, इतर वेळेस तर तू मला लेक्चर देत असतेस. अक्षय म्हणतो की तू मला सांगत असते ना घरातली शिस्त अशी पाहिजे तशी पाहिजे, आणि आता हे असं केसातलं पाणी माझ्या तोंडावर उडून तू पुन्हा अशी शिस्त बिघडवतेस. अक्षय म्हणतो की तुझी चूक झालेली आहे, सॉरी म्हण. तेव्हा रमा म्हणते की सॉरी का म्हणू मी? पुन्हा केस हातात धरून केसातील पाणी अक्षयच्या तोंडावर उडवत रमा म्हणते की असं केसातलं 2 थेंब पाणी जर अंगावर उडवलं तर तुम्हाला कसं तरी होतं का? रमा म्हणते की तसंही तुम्ही आता आंघोळीला जाणार आहेत ना. अक्षय म्हणतो की आंघोळीला जाणार आहे म्हणून असं केसातलं पाणी मुद्दाम अंगावर उडवून घेऊ काय मी? रमा म्हणते 2 थेंब पाणी जर तोंडावर पडलं केसातलं तर तुम्ही असे ओरडून घर डोक्यावर घेऊ राहिली. आणि तेवढ्यात आता अक्षयच्या हातातील टॉवेल रमा कॉटवर फेकून देत म्हणते की तुमच्या टॉवेल असा कॉटवर इकडे तिकडे अस्ताव्यस्त दररोज पडलेला असतो, त्याचं काय मग? आणि अक्षय म्हणतो की तो टॉवेल आहे आणि ती वेगळी गोष्ट आहे, ही मुलगी काय? तर तेवढ्यात आरोही म्हणते की बाबा अरे ती मुलगी नाही आहे, तुझी मुलगी इथे आहे आणि ती आई आहे. अक्षय आता आरोहीकडे बघतो आणि अक्षय म्हणतो की मग तिने आईसारखं वागायला हवं ना. तर आरोही म्हणते की बरं जाऊ दे रे बाबा, चल आपण कंदील आणायला जाऊयात. आणि आरोही नाचू लागते. आरूने आता अक्षयचा हात धरलेला असतो. आरू म्हणते की बाबा कंदील आणायला जायचं या वर्षीचा दिवाळीचा, चल चल आवर पटकन. आणि तेवढ्यात इरावती तिथे येते. तर हसतच आरोही म्हणते की आई तू पण पटकन आवर बरं, चल चल आपण कंदील घेऊन येऊ. तेवढ्यात इरावती म्हणते की अगं आरोही असं काय करते, मालविका कंदील आणण्यासाठी तिकडे गेटवरती उभा आहे आणि कधीपासून ती तयार झाली. अक्षय आवर बरं तू पटकन आणि मालविकासोबत जा कंदील घेऊन ये. आणि पटकन आता अक्षय हा इरावतीकडे बघतो. तर अक्षय म्हणतो की मी आंघोळ करून येतोच. तर इरावती म्हणते हो. तेवढ्यात पंकज काका तिथे येतात आणि पंकज काका म्हणतात की अगं रमा जरा मावशीला हेल्प करायला येशील का? इरावती म्हणते काय झालं? पंकज म्हणतो की काही नाही, जरा पोटात दुखतंय, तेव्हा तू जर मावशीला डॉक्टरांकडे घेऊन गेली तर बरं होईल. अक्षय म्हणतो अरे बापरे. अक्षय म्हणतो की म्हणजे सिरियस असेल तर मी सुद्धा येतो. इरावती म्हणते की नाही नाही अक्षय तू कशाला, रमा जाईल ना. हसतच इरावती म्हणते की म्हणजे मावशीच्या जर सेवेला रमा असेल तर मावशीला देखील बरंच वाटेल, बरोबर की नाही? तर पंकज मान हलवतो. इरावती म्हणते की तसेही आम्ही इथे आहोतच, तेव्हा अक्षय तुम्ही पटकन तयार होऊन जा बरं अगोदर. त्यानंतर आता आरोही म्हणते की अगं आई तू आमच्यासोबत चल ना, कंदील सिलेक्ट करायला फक्त 5 मिनटं लागतात आणि नंतर तू जा मग. इरावती म्हणते की आरू बाळा अगं तू असं काय करतेस, तुझी आई जर काका आणि मावशीसोबत असेल तर मावशीला तेवढंच बरं वाटेल आणखी. इरावती म्हणते की आणि तसंही फक्त कंदीलच घ्यायचं आहे, तेव्हा तू बाबा आणि मालविका जा बरं आणि कंदील घेऊन या. आणि इरावती आता आरोहीला घेऊन बाहेर जाते तेव्हा अक्षय रामाकडे बघतो आणि टॉवेल घेऊन आता बाथरूममध्ये आंघोळ करायला जातो. तर रमा आता इकडे विचारात पडते. इकडे आता मालविका तिचा आवरून मार्केटमध्ये आलेली असते. पटकन मार्केटमध्ये येताच मालविका आता इरावतीला फोन करते आणि म्हणते, इरावती मॅम, मी मार्केटमध्ये आली, पण अक्षयजी तिकडून निघालेत का आणि मी इकडे त्यांची वाट बघते. तर इरावती म्हणते की हो. मालविका आता जाम खुश होऊन फोन ठेवते आणि तेवढ्यात मालविकाच्या पाठीमागून आता पंकज काका आणि मंगला मावशी ही रमाला घेऊन तिथे येतात. तेव्हा मावशी म्हणते की हनी हनी, अरे जरा थांब ना. रमा म्हणते की मावशी, काका काय चाललंय तुमचं हे? रमा म्हणते, मावशी अगं तुला बरं वाटत नाही म्हणून डॉक्टरांकडे जायचे, मग आपण इकडे कुठे आलो? तेव्हा पंकज काका म्हणतो, यस डार्लिंग, अगं रमा तू जरा थांबशील का? पंकज म्हणतो की हे बघ रमा, तू मावशीला घेऊन दवाखान्यात जा. तेव्हा रमा म्हणते की हे तुमचं काय चाललंय? तेव्हा पंकज म्हणतो की रमा, don't ask again, मी जे सांगतो ना ते करा फक्त. पंकज म्हणतो की मी जरा इथे महत्त्वाचं काम करतो, तेव्हा तू प्लीज मावशीला घेऊन जा रमा दवाखान्यात. हसतच मावशी म्हणते की एक्झॅक्टली रमा, तू फक्त चिल कर, आम्ही इथे फक्त तुझ्यासाठीच आलोय. आणि पुन्हा आता लगेच मावशी म्हणते की चल चल रमा, माझं अगं पोट दुखतंय. आणि पटकन आता रमा ही मावशीला घेऊन दुसरीकडे जाते. पंकज म्हणतो की हळू जा बरं का. इकडे आता मालविका मार्केटमध्ये येऊन बोळके वगैरे बघत असते आणि आता त्या दुकानासमोर मालविका असताना पाठीमागून खिशात हात घालून आता पंकज काका इकडे तिकडे बघत मालविकाकडे येतो. आणि आता डोळ्यावर चष्मा घातलेला पंकज काका मालविकाकडे बघतो आणि म्हणतो की आमच्या रमाच्या आयुष्यात येते काय? आणि मालविकाकडे बघत आता पंकज म्हणतो की आता बघ मी तुझी कशी वाट लावतो ते. आणि एवढ्यात आता मालविका ही पंत्या बघत असतानाच पाठीमागून आता मालविकाने तिची पर्स तिथेच त्या दुकानासमोर ठेवलेली असते. पंकज काका आता नकळतपणे मालविकाच्या त्या पर्समध्ये आता पटकन त्या दुकानदाराला खुणावून, म्हणजे त्या लेडीज दुकानदाराला खुणावून तिच्या पर्समध्ये भराभर 7-8 पंत्या ठेवतो आणि पटकन पंकज काका आता बाजूला जातो. इकडे आता मालविका ही पर्स घेऊन तिथून जाऊ लागते. तर तेवढ्यात ती लेडीज दुकानदार मालविकाला थांबवते आणि म्हणते की ओ मॅडम, चालल्यात कुठे? तर पैसे कुठे पंत्या घेतल्याचे? तर मालविका म्हणते मी कुठे पंत्या घेतल्या, फक्त तर बघितल्यात. तेव्हा त्या लेडीज दुकानदार ती म्हणते की अहो तुम्ही पंत्या घेतल्या त्याचे पैसे द्या. मालविका म्हणते की अहो तुम्हाला काही कळतंय का, मी कुठे पंत्या घेतल्यात, आहेत का माझ्याकडे पंत्या? आणि ती बाई आता सगळ्या दुकानदाराला बोलावत म्हणते की या या सगळेजण इकडे या, हे बघा आपल्या दुकानासमोर चोर आलाय. मालविका म्हणते की अहो तुम्ही एवढ्या का आरडाओरड करताय? ती मावशी म्हणते की हो हो तुम्ही चोरच आहेत, माझ्या 10-12 पंत्या तुम्ही उचलल्यात.
आणि तुमच्याशिवाय माझ्या दुकानात कोणी आलंही नाही आहे. एक मिनटं तुमची पर्स तुम्ही दाखवा. मालविका म्हणते, हे बघा, माझ्या पर्सला ना कोणी हात लावायचा नाही, मी घेतलेल्या नाही आहेत पंत्या. असे म्हणत आता मालविका तिची पर्स आता सगळ्यांना दाखवू लागते. तर त्या पर्समध्ये पंत्या असतात. तेव्हा सगळे दुकानदार आता मालविकाला म्हणतात, हे बघा, या पर्समध्ये पंत्या आहेत. तो दुकानदार म्हणतो, तुम्ही तर चोर आहात, हे बघा तुमच्या पर्समध्ये तर पंत्या आहेत. मालविका घाबरतच म्हणते की मला नाही माहिती पर्समध्ये कशा पंत्या आल्यात त्या. आणि मालविका पण पटकन तिची पर्स रिकामी करते आणि त्या पंत्या तिथे ठेवते. आणि लगेच ती लेडीज दुकानदार म्हणते की माझे पैसे. तेव्हा मालविका म्हणते की हे बघा, पंत्या ठेवल्या ना आता, मी नाही घेतल्यात पंत्या, तेव्हा कसले पैसे. मालविका म्हणते की मला जाऊ द्या प्लीज. तर ती दुकानदार म्हणते की परत तू इथे मार्केटमध्ये दिसली ना तर तुझे पायच तोडील. मालविका तेथून आता पळ काढते. आणि तेवढ्यात आता मालविका तेथून जाता क्षणी पंकज काका त्या दुकानदाराचे आभार मानतो. आणि तेवढ्यात हनी हनी असे करीत मंगला मावशी रमाला घेऊन आता पंकज काकासमोर येते आणि म्हणते की झालं का रे काम? तर पंकज म्हणतो हो. तेव्हा आता मावशी म्हणते की गुड जॉब. आणि लगेच आता पंकज म्हणतो, काय झालं तुझ्या पोटाचं, बरं झालं का? तेव्हा डॉक्टर काय म्हणाले? तर रमा म्हणते काही नाही म्हणाले, डॉक्टरकडे जाण्या अगोदरच मावशीचं पोट बरं झालं. रमासुद्धा आता त्यांच्यासारखीच ॲक्टिंग करते आणि हसतच आता मावशी म्हणते की माझं पोट डॉक्टरांकडे जाता जाताच बरं झालं. आणि लगेच आता मावशी रमाला म्हणते की आम्ही आता इथून जातो, तू इथे एन्जॉय कर. तर रमा म्हणते मी तुमच्यासोबत आली आणि मला असं सोडून तुम्ही कुठे चाललायत? पंकज म्हणतो की थांब जरा रमा थांब, इथे आजूबाजूला बघ तुझ्या डोळ्यांनी, इथे किती सुंदर गोष्टी आहेत. पंकज म्हणतो की उघड्या डोळ्यांनी तू शॉपिंग कर, बघ इथे किती किती दिवाळीसाठी छान छान गोष्टी लावल्यात आणि इथे किती छान छान कंदील आहेत. तेव्हा पंकज म्हणतो रमा जरा नावाप्रमाणे वाग आणि याच आकाश कंदिलामध्ये रमा तू अशीच रम. तर मावशी म्हणते बरोबर आहे हनी. आणि दोघेही आता हसत हसत रमापासून तेथून निघून जातात. तर रमा इकडे तिकडे आता मार्केटमध्ये बघू लागते. आता इकडे मार्केटपासून बाजूला जाऊन मालविका आता इरावतीला फोन करते आणि घडलेला प्रकार सांगते. तेव्हा इरावती राग येऊन म्हणते की तुला साधं एक काम सांगितलं होतं ते सुद्धा तुला जमलं नाही. मालविका म्हणते की अहो इरावती मॅडम, मी तरी काय करू, त्या पंत्या कुणीतरी माझ्या पर्समध्ये टाकल्यात. तर इरावती म्हणते की हे काम त्या पंकज काका आणि मावशीचंच असणार. इरावती म्हणते की तू एक काम कर, अक्षय जिथे आहे ना तिथे तू लवकर पोच आणि तिथून आकाशकंदील घे. तर मालविका म्हणते नाही नाही, मार्केटमध्ये मी कशी जाणार. मालविका आता विचारात पडते. तर इरावती म्हणते ए बाई आता तरी लक्ष दे आणि व्यवस्थित जा पटकन तिकडे. तर मालविका म्हणते हो हो लगेच मी तिकडे जाते. आणि मार्केटमध्ये रमा आता तिथे लावलेले आकाशकंदील बघत असते आणि तेवढ्यात अक्षय आता आरोहीला घेऊन तिथे येतो. तर रमा सुद्धा तिथेच असते.
रमाला बघत आता आरोही म्हणते की आई तू आलीस, चल आता आपण आकाशकंदील घेऊयात. आणि इकडे आता रमा म्हणते की मालविका येणार होती ना? अक्षय म्हणतो येणार होती ती, पण कुठे अटकली काय माहिती, असे म्हणत अक्षय त्याचा मोबाईल काढून मालविकाला फोन लावू लागतो. तर आरोही अक्षयला थांबवते आणि म्हणते की जाऊ दे ना रे बाबा, नाही आली तर कशाला उगाच तिला फोन लावतोस. आरोही म्हणते की आपण आता तिघे मिळून कंदील सिलेक्ट करूयात. अक्षय आता रागाने दुसरीकडे बघत रामाला म्हणतो चालेल का? तर रागाने रामासुद्धा म्हणते चालेल ना. आणि तेवढ्यात आता त्या आकाश कंदिलाकडे बघत अक्षय म्हणतो अरे वा, हा लाल कंदील किती मस्त दिसतोय. तर रमा त्या कंदिलाकडे बघत आता शेजारीच पिवळा कंदील असतो. रमा म्हणते की तो पिवळा कंदील मस्त दिसतोय. आणि त्यानंतर आता अक्षय पुन्हा म्हणतो की निळा पण मस्त दिसतोय. तर रमा म्हणते की पिवळा पिवळा एकदम सॉलिड आहे आणि पांढरासुद्धा एकदम सॉलिड आहे. आणि आरोही त्यांचं ते बोलणं ऐकत असते. आणि इकडे आता 1 2 3 असे हाताचे आकडे आरोही मोजत असते. रागाने आता अक्षय रमाकडे बघत म्हणतो गुलाबी, तर रमा म्हणते नारंगी. आता अक्षय म्हणतो की आरोही चल आपण इथून निघूयात. आरोही म्हणते थांबा थांबा, मला लेमन कंदील आवडला आहे. तर दोघेही आता त्या कंदिलाकडे बघतात आणि ते ऐकताच आता रमा आणि अक्षय एकाच वेळेस डन, आरोहीची चॉईस असे म्हणतात. तर दोघेही एकमेकांकडे बघतात आणि आता तो दुकानदार लेमन कलरचा आकाश कंदील आता आरोहीच्या हातात देत म्हणतो की अरे वा, मस्त चॉईस आहे. आणि कधी कधी आता बाळांचं असं ऐकावं लागतं असे म्हणत दुकानदार खुश होतो. आता दुकानदार त्या कंदिलाचे 100 रुपये करतो आणि पटकन रमा म्हणते की कार्ड आहे का? तर इकडे अक्षय म्हणतो कॅश घ्या आणि पटकन अक्षय त्याच्याकडे 100 रुपये दुकानदाराला देतो. तेव्हा रमा अक्षयकडे बघते आणि आता अक्षय आरोहीला म्हणतो चल ग. आरोही म्हणते की थांबा आई बाबा, आता तुम्ही माझं ऐका, तुमच्या चॉईसचे हे सुद्धा 3 कंदील घ्या आणि हे सुद्धा 3 कंदील घ्या. अक्षय म्हणतो आरोही अगं असं काय करते, आपल्याला एकच कंदील लावायचा आहे. आणि आरोही म्हणते की नाही नाही, यावेळी मला ना 7 आकाश कंदील हवेत. तेव्हा अक्षय आणि रमा हे आरोहीकडे बघू लागतात. तर आरोही म्हणते की मागच्या 7 वर्ष बाबा आपण दिवाळी सेलिब्रेट केलेली नाही. आणि आरोहीचे ते बोलणे ऐकताच आता रमाला मोठा धक्का बसतो आणि रमा अक्षयकडे बघते आणि आपण गेल्यापासून अक्षयने घरामध्ये दिवाळी साजरी केली नाही हे सत्य आता रमासमोर आलेलं असतं. आणि लगेच आरोही म्हणते की म्हणून त्या 7 वर्षाची दिवाळी आता मला एकत्र सेलिब्रेट करायची. आणि ते आता बोलता क्षणी आरोही रमा अक्षयकडे बघते आणि म्हणते की चालेल ना आई बाबा, 7 वर्षाची दिवाळी एकत्र साजरी केली तर? रमा म्हणते हो चालेल ना, आणि त्यासाठी आपण 7ही रंग घेऊयात. आणि तेवढ्यात आता दुकानदार त्यांना 7 आकाशकंदील देतो. तर ते सगळे आकाशकंदील घेऊन रमा आणि अक्षय आरोहीचं बोट धरत आता तेथून जाऊ लागतात. तर मोठ्या दबंग स्टाईलनी.
आपल्या केसांची वेणी उडवत आरोही त्यांच्यासोबत जाऊ लागते. तेव्हा अक्षय हा आरोहीकडे बघतो आणि सेम रमासारखी आता आरोहीने वेणी उडवलेली असते आणि आरोही दोघांकडे बघत आता खुश होऊन ते आकाशकंदील घेऊन तिथून हसतच जात असते. आणि खऱ्या अर्थाने सातही रंगाचे आकाशकंदील घेऊन रमा आणि अक्षयसोबत जात आरोहीने आता 7 वर्षाची दिवाळी एकत्र साजरी करायची ठरवलेली असते. आणि रमा अक्षय पुढे जाता क्षणी पाठीमागून मालविका त्या मार्केटमध्ये येते आणि रमा अक्षयला आकाशकंदील घेऊन जाताना बघते. तेव्हा मालविकाला आता सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर इकडे आता रमा अक्षय घरी येऊन आता हॉलमध्ये आता लाईट माळा लावून, फुलांचे हार लावून आता रमा आणि अक्षयने ते सातही कंदील आता हॉलच्या समोर लावलेले असतात. तर त्यानंतर आरोही म्हणते की बाबा अरे लाव ना आता लाईट, बघूयात आपले 7 आकाशकंदील कसे दिसतात ते. पटकन अक्षय आता लाईटचे बटन दाबतो तर त्या दीपमाळांच्या उजेडात आता ते सातही रंगाचे आकाशकंदील खूप असे अतिशय सुंदर दिसत असतात आणि ते बघून आरोहीला खूप आनंद होतो. आणि आरोही नाचत नाचत उड्या मारत म्हणते की आपले सातही आकाशकंदील खूप सुंदर दिसतात. आणि हसतच आता आरोही म्हणते की वाव, हे 7 कंदील किती मस्त आहेत. रमा अक्षयसुद्धा आता खूप खुश होतात. रमाकडे बघत अक्षय आता सहजपणे बोलून जातो की खरंच हे 7 आकाशकंदील खूप सुंदर दिसतात. आणि त्यांच्या दोघांकडे बघत हसतच आरोही म्हणते की आज मी खूप एन्जॉयमेंट करते, कारण ही दिवाळी माझ्यासाठी पहिलीच दिवाळी आहे, कारण या दिवाळीमध्ये माझे दोघेही आईबाबा आता एकत्र आहेत. आणि ते ऐकताच आता अक्षय रमाकडे तर रमा अक्षयकडे बघते. वर बघत आरोही हात जोडतच म्हणते, मी देवाकडे प्रे करते माझी प्रत्येक दिवाळी अशीच आणि आई बाबा सोबत जायला हवी. आणि त्यानंतर आता आरोहीचा रमा प्रेमाने किस घेते तर रमा आरोहीला हॅपी दिवाळी करते. आणि मोठ्याने ओरडत आरोही म्हणते की आई बाबा माझ्याकडून तुम्हा दोघांनाही हॅपी दिवाळी. आणि तेवढ्यात आता दरवाजातून आतमधून इरावती बाहेर येते आणि त्यांचा ते सगळा प्रकार बघून आता इरावतीला धक्का बसतो. आरोहीने आता रमा अक्षयचा पुन्हा हात धरलेला असतो आणि मोठ्या मजेने आरोही आता रमा अक्षयला हॅपी दिवाळीची विश करत असते आणि इरावती ते बघते. आणि तेवढ्यात इरावती विचार करत त्यांच्याकडे बघत असताना पंकज आणि मंगला मावशी तिथे येतात. मावशी म्हणते की इरू इरू. पंकज म्हणतो की इरू काय झालं? आणि मावशी म्हणते की why are you sad? आणि पंकज म्हणतो की but Malvika's plan is very good. आ तर इरावती म्हणते माहिती होतं ना, माहिती होतं, मग कशाला मध्ये घुसायचं, असे आता इरावती बोलते. आणि पंकज आणि काका इरावतीला आता बोलण्यामध्ये अडकवत असतात आणि बाहेर रमा अक्षय हे आरोहीसोबत मस्तपैकी एन्जॉय करत गप्पा मारत असतात आणि एकत्र येऊन आता खूप काही रोमॅन्टिकमध्ये मूडमध्ये असतात. आता हसतच मावशी म्हणते की माहिती होतं म्हणजे आम्ही दोघंही रमाचे बॉडीगार्ड आहात, कळलं का? आणि पंकज म्हणतो की आम्ही मध्ये आलो म्हणून your plan is boom. तर हसतच आता मावशी म्हणते की बूम बूम.
आणि पंकज म्हणतो की अक्षय आणि रमा is perfect match. हसतच मावशी म्हणते की बरोबर हनी. आणि पंकज इरावतीला म्हणतो की लुक लुक, बघ त्यांच्याकडे किती सुंदर जोडी दिसते. आणि इरावती आता हळूच डोकून रमा अक्षयकडे बाहेर बघते. तर रमा अक्षय आरोहीसोबत आता दोघीही त्या आकाशकंदिलाची मजा घेत लुटत असतात आणि खूप सुंदर असे हसतच खुश होऊन आता दोघीही आरोहीसोबत त्यांचा वेळ घालवत असतात. इरावती, पंकज आणि मावशी ते सगळं बघतात आणि तेवढ्यात मावशी तिच्याकडचा लाडू आपल्या हातात घेते आणि इरावतीच्या तोंडात घालत म्हणते की जरा तोंड गोड कर. इरावती तोंड बाजूला घेत म्हणते की मला नकोय लाडू, सांगितलं ना. आणि जोराने इरावती तो लाडू फेकून देत म्हणते की what nonsense. आणि लगेच पंकज आता मावशीला म्हणतो की मँगो चल, आपलं काम झालंय आता. आणि दोघेही एकमेकांच्या हातात हात घालत नाचतच इरावती समोरून निघून जातात. इरावती आता भयानक आता संतापलेली असते. इरावतीचा मुढाप झालेला असतो. आणि इकडे आता आरोही रमा अक्षयला त्या किल्ल्यापाशी घेऊन येतात. अतिशय सुंदर असा किल्ला त्यांनी बनवलेला असतो आणि त्याच किल्ल्यासमोर हत्ती, घोडे आणि त्या किल्ल्यावर पणत्या लावलेल्या असतात. आणि लगेच आता आरोही त्या किल्ल्यासमोर येत रमा अक्षयला म्हणते की छत्रपती शिवाजी महाराज. आणि पटकन त्या किल्ल्यावर ठेवलेल्या सगळ्या पणत्या आता रमा आणि अक्षय आपल्या हाताने पेटवतात. आणि रागाने इरावती आता रमाकडे बघते आणि विचार करते की रमा, 7 वर्षाची तुला दिवाळी साजरी करायची आहे ना, पण गाठ माझ्याशी आहे. बघतेस मी आता कशी तू 7 वर्षाची दिवाळी साजरी करते तू. आणि रागाने तोंडाला हात लावत आता झटका मारत इरावती आतमध्ये निघून जाते. आणि त्यानंतर आता इरावती पुन्हा मालविकासोबत एक भयानक प्लान करते आणि त्या प्लाननुसार मालविका आता अक्षयकडे येते आणि म्हणते की माझी सगळी तयारी झाली आणि मी आता थाळीसुद्धा लावली, तुम्हाला मी जर उटणं लावलं तर चालेल का? ते ऐकताच आता अक्षय हा मालविकाकडे बघतो तर रमासुद्धा आता ते सगळं बोलणं ऐकते. तेव्हा आता मालविका म्हणते की बायकोने नवऱ्याला उटणं लावायचं असतं ना, म्हणून मी तुम्हाला म्हणते. आणि तेवढ्यात आता रमा आतमध्ये जाऊन उठण्याचे ताट घेऊन बाहेर जाऊ लागते. तर मालविका रमाला म्हणते की कुठे चाललीस हे ताट घेऊन? तेव्हा रमा म्हणते की बाहेर त्यांना लावायला. तेव्हा आता मालविका म्हणते की त्यांना मी उटणं लावणार. तर रमा म्हणते की अधिकार त्यांच्यावरती दाखवणारी तू कोण? आणि रमा म्हणते की हा हक्क सांगणारी तू कोण? मी त्यांची बायको आहे. तर आता मालविका पटकन आता इरावतीकडे येते. तेव्हा मालविका म्हणते आता काय करायचं? तर पाण्याचा जार घेऊन इरावती मालविकाला म्हणते की हे पाणी ना तिच्या तोंडावरती मार. असे म्हणत इरावती त्याच जारमधील पाणी आता मालविकाच्या तोंडावर शिंपडते. आणि इरावती म्हणते की पटकन ही साडी आहे ना, ही साडी नेस आणि अक्षयकडे जा आणि तिला उटणं लाव. इकडे आता अक्षय हा पाटावर बसलेला असतो आणि पाटावर बसलेला असताना आता अक्षय हा मालविकाची वाट बघत असतो. तर रमा तिथे उभी असती. तेव्हा रमा म्हणते की पण मालविका तर अजून आलेलीच नाही आहे.
तेव्हा आता अक्षय हा रमाकडे बघतो आणि आरोहीला म्हणतो की आरोही, मग आता तुझी आई मला उठणं लावेल बरं का. तेव्हा रमा म्हणते की हिची आई म्हणजे मी, मी तुम्हाला उठणं लावू का? तर अक्षय म्हणतो मग कोण? आणि लगेचच मोठ्या प्रेमाने आता रमा ही अक्षयला उठणं लावू लागते. तर आता इरावती मालविकाचे दोन्हीही प्लान फेल करून आता इरावती आणि मालविकाला फाट्यावर मारत आता रमाने आता मस्तपैकी आरोहीसोबत आकाशकंदील आणून सातही वर्षाची दिवाळी एकत्र साजरी केलेली असते आणि मालविकाला फाट्यावरती मारून आता खऱ्या अर्थाने रमाने आता अक्षयला उठणं देखील लावलेलं असतं आणि बायको होण्याचा मान पटकवलेला असतो. तर कशी वाटली रमा अक्षयचे प्रेम? आणि आता रमाने अक्षयला उठणं लावून रमा आणि अक्षय दोघांनाही आता पंकज काका आणि मंगला मावशी कशी एकत्र आणतात आणि मालविकाला घराबाहेर हाकलून देत इरावतीचा कसा खेळ खल्लास करतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.